नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविका करणार केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. देशातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात केंद्र सरकारने मागील 6 वर्षापासून वाढ केलेली नाही. किमान यंदाच्या अर्थसंकल्पात सेविकांच्या मानधनात वाढ केली जाईल असे अपेक्षित होते. प्रत्यक्षात केंद्र सरकारने सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्हीही शीर्षकाखाली निधीच्या तरतुदीत कपात केली. परिणामी या अर्थसंकल्पाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची निराशा केली आहे. त्यामुळे राज्यातील जिल्ह्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी करण्याचा निर्णय अखिल भारतीय अंगणवाडी सेविका व मदतनीस फेडरेशनने घेतला असल्याचे या फेडरेशनच्या राज्य अध्यक्ष शुभा शमीम यांनी मंगळवारी सांगितले. सन 2018पासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. त्याआधी सन 2013मध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी प्रतिदिन 6 रुपयावरून 7 रुपये 92 पैसे अशी वाढ करण्यात आली होती. त्यामध्ये सन 2017मध्ये फक्त 8 पैशांची वाढ करून तो दर 8 रुपये करण्यात आला. त्यानंतर आजतागायत गेल्या 7 वर्षात दरात वाढ झालेली नाही. त्यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे. या अर्थसंकल्पात मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती. परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोन्ही घटकांना निराश केले असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्या पुढे म्हणाल्या, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्ही शीर्षकाखालील तरतुदीत 223 कोटीची कपात केली आहे. गेल्या वर्षी या दोन्ही शीर्षकाखालील 21,523 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. सध्या वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या तरतुदीत वाढ करणे गरजेचे होते. प्रत्यक्षात त्यात कपात करून ही तरतूद आता 21,200 कोटी रुपये करण्यात.